धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपाला राजीनामा दिला आहे. रविवारी राशप गटात प्रवेश करणार आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांचा भाजपाला भाजपाचा राजीनामा. धैर्यशील मोहिते पाटील राशप गटात प्रवेश करणार आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपाच्या पद आणि सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. धैर्यशील यांच्याकडे भाजपाचे सोलापूर जिल्हा संघटक पद आणि सरचिटणीस पद होते. विशेष म्हणजे मोहिते पाटील यांनी शरद पवार यांची भेट घेतली होती. यापूर्वीच दहा एप्रिल रोजी धैर्यशील मोहिते पाटील यांनी आपला राजीनामा भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे पाठवून दिला होता. आपले प्रतिनिधी संकेत कुलकर्णी आपल्या सोबत जोडलेले आहेत. संकेत, धैर्यशील मोहिते पाटील भाजपाचा त्यांनी राजीनामा दिला आहे, राशप गटामध्ये जाणार आहेत. आज त्यांचा पक्षप्रवेश हा कधी असणार आहे आणि शरद पवार यावेळी आता पत्रकार परिषद घेणार आहेत का?
अपेक्षेप्रमाणे पाहिल्याप्रमाणे धैर्यशील मोहिते पाटील यांनी काल गुरुवारी पुणे येथे शरद पवारांची भेट घेतली आणि राष्ट्रवादी शरद पवार गटात जाण्याचा निर्णय घेतला. यानंतर रविवारी चौदा एप्रिल रोजी अकलूज येथील क्रीडा संकुलामध्ये त्यांचा प्रवेश होण्याची शक्यता आहे आणि सोळा एप्रिल रोजी ते माढा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरद पवार गटातून अधिकृत उमेदवारी ही दाखल करतील अशी माहिती आता समोर येते. यात विशेष म्हणजे धैर्यशील मोहिते पाटील यांच्याकडे जिल्ह्याचं संघटक आणि सरचिटणीस पद होतं. भाजपमध्ये मोठे ऍक्टिव्ह नेते म्हणून त्यांच्याकडे सोलापूर जिल्ह्यात पाहिलं गेलं. मात्र रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भाजपने दिलेली उमेदवारी पाहता नाराज असलेले मोहिते पाटील यांनी खरं तर आता राष्ट्रवादीची कास धरली. मात्र या सर्वांमध्ये एक प्रश्न अजूनही अनुत्तरित राहतोय की धैर्यशील मोहिते पाटील यांचे बंधू असणारे व भाजपचे आमदार असणारे रणजितसिंह मोहिते पाटील यांची नक्की भूमिका काय, त्यांची भूमिका अद्याप समोर आलेली नाहीये. त्यामुळे ती भूमिका येईस्तोपर्यंत मोहिते पाटील गटाची आगामी काळातील दिशा काय असणार आहे हे खरं तर सांगणं अवघड जाईल. मात्र रणजितसिंह मोहिते पाटील यांना वगळून इतर सर्व मोहिते पाटील हे राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करतील अशीही शक्यता आहे. या सर्व बाबींमध्ये अजून एक नवा ट्विस्ट येतोय की माळशिरस तालुक्यामध्ये मोहिते पाटील यांचे परंपरागत विरोधक असणारे उत्तम जानकर हे देखील आता मोहिते पाटलांना साथ देण्याच्या तयारीत आहेत. उत्तम जानकर हे मोहिते पाटलांना साथ देऊन आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने पावले टाकताना दिसत आहेत. त्यामुळे उत्तम जानकर यांची मोहिते पाटलांना साथ जर मिळाली तर निश्चितच मोहिते पाटील यांच्या माळशिरस तालुक्यातील आणि ओव्हरऑल माढा लोकसभा मतदारसंघातील वाटा सुकर होतील, कारण धनगर मतांचा जो गठ्ठा आहे तो उत्तम जानकर यांच्या रूपाने धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पाठीमागे येतोय. आणि याच पार्श्वभूमीवर मोहिते पाटील यांनी आता भाजपचा जो दिलेला राजीनामा आहे, शरद पवारांच्या भेटीपूर्वी एक दिवस अगोदर दहा तारखेला राजीनामा दिला, शरद पवारांची काल अकरा तारखेला भेट दिली आणि आता ते पक्षप्रवेशासाठी आणि राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवण्यासाठी सज्ज असताना दिसत आहेत.
संकेत, आपण पाहतोय की मोहिते पाटील हे नाराज होते, धैर्यशील मोहिते पाटील. आता त्यांची नाराजी भाजपाकडून दूर केली गेली नाहीये, आता ते राशपामध्ये प्रवेश करतायत. मात्र हा भाजपाला किती मोठा धक्का किंवा नुकसान होऊ शकतं?
निश्चितच भाजपला धैर्यशील मोहिते पाटील यांच्या जाण्याने, ओव्हरऑल मोहिते पाटील यांच्या जाण्याने एक मोठं नुकसान मानलं जातंय. कारण दोन हजार एकोणीस साली राष्ट्रवादीचा असणारा बालेकिल्ला भाजपकडे आणण्यामध्ये मोठी भूमिका ही खरं तर मोहिते पाटील यांची होती. रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना दोन हजार एकोणीस साली एक लाखाचं मताधिक्य हे मोहिते पाटील यांनी एकट्या माळशिरस तालुक्यातून दिलं होतं आणि त्यानंतर जवळपास पंच्याऐंशी हजार मतांनी मोहिते रणजित सिंह नाईक निंबाळकर हे निवडून आले होते. त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघातील इतर तालुक्यातील असणारे जे मताधिक्य आहे त्या मताधिक्याची बेरीज आणि माळशिरस तालुक्यातील एका मताधिक्याची बेरीज याचं जर साधर्म्य पाहिलं तर ते दोन्ही एका समांतर बाजूत आहे. त्यामुळे मोहिते पाटील यांची जी माळशिरस तालुक्यातील ताकद असणार आहे ही भाजपला पर्यायानं अडचणीची ठरणार आहे. कारण मोहिते पाटील आता पूर्णपणे राष्ट्रवादीत गेले, त्यांना मानणारा गट आहे, त्याचबरोबर धनगर समाज देखील कदाचित पाठीमागे जाऊ शकतो. शरद पवारांना मानणारा एक सुप्त मतदार जो आहे तो देखील या मतदारसंघात आहे. त्यामुळे आता या मतदारसंघात सर्व तालुक्यातील आमदार असतील आणि प्रमुख नेते मंडळी असतील हे जरी भाजप सोबत असले तरी मोहिते पाटील यांची एकट्याची ताकद ही भाजपला एक मोठी अडचणीची ठरू शकते. त्यामुळे निंबाळकरांची जी वाट आहे ही खरंच आता माढा लोकसभेच्या दृष्टीने खडतर होताना दिसते आणि मोहिते पाटील या निवडणुकीत एक नवा ट्विस्ट आणि Lakshvedhi लढत देऊ शकतात.
नक्कीच, धन्यवाद संकेत तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.